Shri Swami Samarth. मी औरंगाबादहून बोलतीये.
हां.
मी सिडकोमध्ये राहते औरंगाबाद. आणि माझ्या मिस्टरांना म्हणजे त्यांचा भाऊ भावाला मारलं होतं त्यांनी, तर त्यांच्या अंगामध्ये त्या भावाचा संचार यायचा, तर ते खूप त्रास द्यायचे, रात्रीचे खूप त्रास द्यायचे ते.
हां. बापरे! हां.
आणि रात्री काय झालं ते सकाळी त्यांना काहीच आठवत नव्हतं. मग आम्हाला इतका त्रास होऊ लागला. मी मग स्वामी केंद्रामध्ये गेले, मला तिथं सेवा देण्यात आली.
हं. हां.
एक काकांनी मला सेवा दिली 108 पारायणा स्वामी चरित्राची.
हं.
आणि मग मी जवळजवळ स्वामी चरित्र वाचायला सुरू केलं.
हं.
जवळजवळ 70 ते 80 पारायण झाले होते माझे. मी सकाळी 4:30-5 उठायची आणि मग सगळं आवरलं, मी सगळं स्वच्छ केलं, पारोशी कामं आवरून आंघोळ करून मी फुलं तोडायला गेली.
हं.
तर मी अशी फुलं तोडत होते, डोक्यावर पदर वगैरे घेतलेला होता आणि डोक्यावर पदर घेतलेला असताना मी फुलं तोडू लागले आणि मागून माझ्या कुत्र्याच्या रूपामध्ये स्वामी आले होते मागे.
हां.
हां, तर ते तोंडात पदर असं तोंडात धरून ओढू लागलं ते कुत्रं.
हां.
मग मी असं मागं वळून बघितले, मला भीती वगैरे काही वाटली नाही ताई. पण तुम्हाला सांगते, इतका अंगाचा सेंटेस असा अत्तरचा वास येत होता आणि तुम्हाला सांगते डोळे मोठे मोठे, असा अष्टगंध लावलेला आणि इतका वास येत होता तुम्हाला काय सांगू. मग मी काय केलं, मी असं मागं वळून बघितलं, मला भीती वगैरे काही वाटली नाही. मग मी काय केलं, घरी आले. मग ते फुलं मी फ्रीजमध्ये ठेवले.
हं.
मग फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर माझे मिस्टर समोर झोपलेले होते, तर त्यांनी काय केलं, यांना असं फुला सारखं सुंगलं बघा माझ्या मिस्टरांना.
हां.
असं आपण फुलाचा वास कसा घेतो तसं फुलासारखं सुंगलं.
हो.
आणि मग मी बाहेर जाऊन बसले पायरीवर, तर मी माझ्या समोर येऊन उभं राहिले ते. तर मी त्याच्या डोक्यावरून असा हात फिरवला. मी म्हटलं, माऊली तुम्ही मला भेट दिली का, मला तुम्ही साक्षात्कार दिला का?
हं.
ताई 2 मिनिटं डोळ्याचं पापड नाही लावत तर तेवढ्या याच्यात ते गायब झालं माहिती का.
बापरे!
हो, तुम्हाला सांगते बघा, मी सांगते तुम्हाला, माझ्या अंगाला शहारे येत आहे, तुम्हाला खोटं सांगत नाही. एवढं म्हणजे ते मला तेव्हा ते आठवलं ना, माझ्या अंगाला एवढे शहारे येतात आणि असं वाटतं स्वामी मला तुम्ही परत तसं साक्षात्कार द्या ना. पण काय होऊ लागलं, मी सेवेला कमी पडू लागली आता.
बापरे!
बरोबर आहे.
तर मग मी काय केलं, मी तुम्हाला सांगते ते असं लगेच गायब झालं.
हां.
मग मी वेड्यासारखी ताई पूर्ण गल्लीत सगळे लोक झोपलेले, 4:30-5चा टाईम, सगळ्या गल्लीत मी बघू लागले त्याला, कुठं दिसले नाही. मग मी तुम्हाला सांगते, मी केंद्रात गेले त्या दिवशी.
हं.
केंद्रात गेल्यानंतर मी तिथं मी सांगितलं त्यांना, मला असा असा साक्षात्कार झाला. मला त्या तिथल्या काकांनी माईक दिला. मला म्हणे ताई तुम्ही हा साक्षात्कार अनुभव सांगा म्हणे तुमचा, आणि सगळ्या सेवेकऱ्यांना म्हणजे अनुभव ऐकल्यानंतर त्यांनाही म्हणजे असं उत्साह येईल स्वामीचं सेवा करायला. तर मी अनुभव शेअर केला तिथं.
हं.
तर माझे म्हणजे अक्षरशः काही जे भाविक लोक होते जास्त, ते तर अक्षरशः माझ्या पाया पडत होते ताई, माहिती का अक्षर.
हं. साक्षात दर्शन दिलं
हो, मला तुम्हाला सांगते, माऊलींनी माझ्या नवऱ्याच्या अंगातली ती बाधा आहे ना, म्हणजे माझ्या नवऱ्याच्या अंगात अक्षरशः भूत होतं ताई.
हां.
तुम्हाला खोटं सांगत नाही, अक्षरशः भूत होतं. आणि मी त्या भूताबरोबर एवढा लढा खेळला, तुम्हाला काय सांगू. हे माणूस आम्हाला रात्रभर त्रास द्यायचो, मारायचं पोरांना, मला मारायचे. परत तुम्हाला सांगते, मी स्वयंपाक केलेला असला ना की ते फेकून द्यायचे. रात्रीच्या 3-3 वाजता मला स्वयंपाक करायला लावायचे. तुम्हाला सांगते एवढा त्रास दिला. तर तुम्हाला खोटं सांगत नाही, सगळे नातेवाईक जे दारू प्यायचे ना, खूप दारू प्यायचे हे, म्हणजे लोक चहा घेऊन दिवस सुरू होतो लोकांचा, हे दारू पिऊन दिवस सुरू करायचे हे, माहिती का, सुरुवात यांची दारू पिऊन व्हायची. तर तुम्हाला सांगते, मला सगळ्या नातेवाईकांचे फोन यायला लागले, तुम्ही काय विलाज केला तुमच्या नवऱ्याचा आम्हाला सांगा, आम्हालाही म्हणजे विलाज करायचा आहे. मी म्हटलं मी काही केला आणि माझ्या स्वामींनी केला, मी काहीच नाही, मी शून्य आहे.
बरोबर आहे. हां.
हां, तर मग तुम्हाला सांगते, तो हा एक अनुभव झाला. आणि माझ्या मुलीचं लग्न होतं.
हं.
तर तुम्हाला सांगते, माझ्या नवऱ्याजवळ फक्त 10,000 होते. लग्नाची तर तारीख काढली, नवरा नुसतं फंक करत होता घरात, 1 रुपया नाही, पैशाची अरेंजमेंट कशी होणार ते सगळं, म्हणजे ते इतकी चिडचिड करायला लागले.
हं.
मग मला असा प्रश्न पडला, म्हणलं आता स्वामी मी काय करू. मग मी काय केलं, मी अक्षदा घेतल्या, एक पत्रिका घेतली आणि आमच्या इथं N9ला केंद्र आहे बघा, तर तिथं केंद्रात गेले मी, स्वामींना अक्षदा दिला. म्हणलं स्वामी मी तुम्हाला अक्षदा निमंत्रण द्यायला आले, म्हटलं तुम्ही माझ्या मुलीच्या लग्नाला या, ही पत्रिका देती म्हटलं तुम्हाला, आणि माझ्या नवऱ्यावर हे संकट आहे पैशाचं, माझ्या नवऱ्याला सगळीकडनं पैसे देणाऱ्यांचे हात उभे राहू द्या म्हटलं. ताई तुम्हाला खोटं सांगत नाही, माझ्या नवऱ्याला एवढे लोकांनी पैसे दिले, ते पैसे आम्हाला एका गोणीत घालून कोटीत ठेवावं लागले माहिती, कुलूप लावून. एवढे पैसे दिले माहिती का, तुम्हाला खोटं सांगत नाही.
बापरे.
एवढं म्हणजे तुम्हाला सांगते. आणि लग्नही एवढं छान झालं. स्वामींना म्हटलं स्वामी असं कोणाचं रुसवा फुगवा काहीच होऊ नका देऊ. ते लोकही एवढे चांगले भेटले ताई, तुम्हाला खोटं सांगत नाही मी. ते लोक म्हणजे असं काहीच नाही, एखाद्या पिक्चर टाईप लग्न झालं माहिती का, आणि इतकं छान झालं. आणि मग मी ते लग्न लागते वेळेस अक्षदा मंगलाष्टक सुरू होतं का, तर तेव्हा नकळत स्वामी पांढऱ्या कपड्यामध्ये स्वामी आले होते ताई लग्नाला.
हो. बापरे ताई.
हो हो, तुम्हाला सांगते अंगाला शहारे येतात, मी तुम्हाला खोटं सांगत नाही. मग माझं असं मला इतका आनंद झाला तुम्हाला काय सांगू, खूप आनंद झाला मला. आणि आता माझ्या मुलाचं थोडं ताई, मुलाचं चांगलं झालं पाहिजे. मी रोज पूर्ण स्वामी चरित्र वाचते, 11 माळी जप करते, तारक मंत्र म्हणते, ते महादेवाच्या पिंडीचं अभिषेक करून यांना पाणी देते. थोडं आता शांत आहे, परत ते पहिल्यासारखंच करू लागले. मला इतकं टेन्शन येतं ना, आणि मुलाचं आणि त्यांचं काही टिपणच बसत नाही. मी इतकी टेन्शनमध्ये, मुलाचे ना काय प्रॉब्लेम आहे काही म्हणजे कळतच नाही. खूप त्याला नोकरीला पण असं त्याच्या शिक्षणाच्या मानाने त्याला पगार कमीच भेटतोय, कुठे लागला तिथं. काय करावं
नाही, होईल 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 ताई, सगळं व्यवस्थित होईल. तुम्ही स्वामींची सेवा करताय ना आता, तर सगळं व्यवस्थित होईल.
मी काय सांगते ताई, मी तुम्हाला खोटं सांगत नाही. मी माझा रोजचा माझा स्वामींना सकाळी जेवणाचा नैवेद्य असतो, संध्याकाळी माझं खडी साखर, नाही तर मग साखर, नाही तर गूळ, नाही तर फळ, नाही तर दूध साखर, असं माझा नैवेद्य असतो बघा, तुम्हाला खोटं सांगत नाही.
अच्छा.
आणि एक दिवस काय झालं, माझी मुलगी येऊन गेली बघा, बरं का.
हो हो हा.
तर माझी मुलगी येऊन गेली, मग मी तिला जामून दिले होते सोबत करून.
मग मी काय केलं, ती गेली. मग मी 6 जामून एका वाटीत भरले. माझी पूजा वगैरे झाली. मग मी तिने काही म्हणजे उष्ट केलेले नव्हते. मग मी स्वामींना नैवेद्य दाखवला त्याचा. मग ती वाटीनं ताई मी 2 दिवस तिथंच ठेवली बरं का, त्याच्यावर झाकण होतं.
हा.
तुम्हाला कुठे सांगत नाही ताई, हे बघा, त्या 6 जामूनमधला एक जामून गायब झाला.
बापरे.
हो. आणि तुम्ही मला सांगा, उंदराने जर खाल्ला असता वाटी पाडली असती,
हा हा.
मांजरीनं खाल्ला असतं पूर्ण खाल्ली असते.
हो.
तर त्यातला एक जामून गायब होता, एक जामून, माहिती का?
म्हणजे स्वामींनी तो प्रसाद खाल्ला.
हो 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 हो. तुम्हाला खोटं सांगत नाही, इतकं म्हणजे मला स्वामींचं माझ्या पाठीमागच असतात स्वामी, माहिती का? आणि आता मध्ये प्रगट दिनाच्या वेळेस मी पारायण केलं बरं का गुरुचरित्राचं. तर मग काय झालं, खूप छान पारायण झालं. आणि मग शेवटच्या दिवशी ना ताई, मी म्हणजे 3:30-4ला उठायची मी. मग शेवटच्या दिवशी नैवेद्य केला मी छान मस्त पूजा ती मांडलेली, असं सजवलं मी, दिवे लावले सगळीकडनं, स्वामीला मध्यभागी असं ठेवलेलं होतं त्यांचं प्रतिष्ठा.
हो.
तर तुम्हाला सांगते, मग मला थोडं सगळं आवरलं, मला थोडंसं डोळे जळजळ करू लागले. मी म्हटलं आपण एक 10 मिनटं पडू म्हटलं आपण. आणि नंतर नैवेद्य आरती सगळं झालं नंतर बरं का. मग मी काय केलं, मी झोपले थोडं.
हा.
तुम्हाला सांगते ताई, अहो टकक टकक ते घोड्यांचे पावलांचा आवाज कसा येतो
हा.
तसा आवाज आला बरं का मला. आणि असा जोराने चाबूक कसा मारतात तसा चाबूकचा आवाज आला.
बापरे.
हा. आणि तुम्हाला सांगते, घरामध्ये लाईट लागल्यासारखा असा प्रकाश पडला, तुम्हाला खोटं सांगत नाही. मी अशी खडबडून उठले, म्हणलं बाई स्वामी आले होते, स्वामींनी चमत्कार दाखवला म्हटलं आपल्याला. तुम्हाला खोटं सांगत नाही, तसं मला 3 ते 4 वेळेस झालं बघा.
हो.
आणि मी ते 14वा 18वा अध्याय वाचायची की नाही, तर तुम्हाला खोटे सांगत नाही, अक्षरशः मी फिरायला जरी गेले, मी काय म्हणायची, स्वामी माझ्यासोबत चला बरं फिरायला. तुम्हाला खोटे सांगत नाही, मी जिथं जाईल तिथं माझ्या मागं म्हणजे अत्तरचा वास, केवढ्या आपल्या भस्माचा वास माझ्या पाठीमागं सारखा यायचा ताई, तुम्हाला खोटं सांगत नाही.
बापरे!
हो, इतका मला तुम्हाला खोटं सांगत नाही, पण का बरं स्वामी माझे म्हणजे दिवस पालटत नाही हो ताई. मी खूप टेन्शनमध्ये आहे माहिती का. मी 20 वर्ष मेस चालवली नाही ताई. मला गजानन बाबांचा पण खूप छान साक्षात्कार झालेला आहे माहिती का. म्हणजे माझी हो 100 मेंबर जेवायला होते माझ्याकडे, मेडिकलची मुलं होते बघा.
हो का? अच्छा.
आणि मला सवय काय होती, मला पिठलं भाकरी चे गुरुवार मी करायची.
हां, हां.
म्हणजे मी इतके केले की मी ते मोजलेच नाही बरं का.
हां. हं, हं.
आणि मग काय झालं, आपला धोंड्याचा महिना होता आणि एकदम असा गळालेला बाबा आले बरं का.
हं. हं.
म्हणजे फाटकं धोत्र, शर्ट पण असं मळमळ, डोक्याला फेटा बांधलेला आणि चेहरा म्हणसाल ताई लहान मुलासारखा एकदम स्वच्छ.
हो का? हां, हां.
हो, इतकं तेज त्या चेहऱ्यावर, तुम्हाला खोटे सांगत नाही. आणि मला कसे म्हणतात, बाई बाई आज मी तुझ्या इथून जेवायला आलो म्हणे, तू काय काय केलं मला ते सगळं जेवायला दे म्हणे तू. मग मी काय केलं ताई, माझ्याकडे पुरणपोळी होती तयार, भजे, सगळं स्वयंपाक होता.
हो. <chuckles>
मी एका ताटात भरलं आणि त्यांना मी आत बोलावलं, ते आत नाही आले.
हं.
आमचं कंपाऊंड आहे, ते फरशी वगैरे, एप्रिल महिना होता, फरशी वगैरे गरम झालेली होती. मी चटई टाकली होती, चटई त्यांनी फेकून दिली.
हं.
आणि मग तुम्हाला सांगते, चटई फेकून दिली, मी लोटा भरून नेऊन ठेवला पाण्याचा, ताट भरून नेऊन ठेवलं. अगदी तुम्हाला सांगते चटणी सुद्धा मी ठेवली नाही, सगळं वाढलं त्या बाबांना बरं का.
हां.
आणि मग तुम्हाला सांगते, मला म्हणे लबाड कुणीकडची, मला शॉल कबूल करते म्हणे, मला शॉल देतच नाही म्हणे तू.
हां, हां, हां.
मी कबूल केली होती गजानन महाराजांना बरं का.
हो.
तर मग मी काय केलं, यांना आलेली सत्काराची शॉल होती, मी ती शॉलची घडी घातली आणि तिथं नेऊन ठेवली. मी ताट एक लोटा भरून ती शॉल आणि अशी समोर मी बसले, एक 10-15 पावलाच्या अंतरावर मी आत बसले बरं का.
हं. हां.
आणि तेवढ्या वेळात तुम्हाला सांगते, मांजरीनं काहीतरी पाडला हो किचनमध्ये.
हां.
मग मी ते किचनमध्ये बघायला गेले, तुम्हाला सांगते ताई, शॉल गायब, ते बाबा गायब आणि ते ताटामधलं अन्न पण सगळं गायब. ताट स्वच्छ केलेलं
बापरे!
आणि ते गेले ना तर ते त्यांची अशी पावलं उमटलेली होती माझ्या कंपाऊंडमध्ये.
म्हणजे साक्षात गजानन महाराजच होते का?
हो, तुम्हाला सांगते, मला गजानन बाबांचा का खूप साक्षात्कार झालेला आहे, स्वामींचा पण. मी काय सांगू तुम्हाला, मला म्हणजे देवाचं छत्र आहे माझ्यावर. माझे मिस्टर खूप विचित्र आहे माहिती आहे का, स्वभाव त्यांचा म्हणजे काय माहिती आहे का, त्या वारलेला भाऊ जो आहे ना त्याचं ते पितृदोष जो आहे ते काही या माणसाला सुधरू देत नाही आणि त्याच्यामुळं त्या माझ्या मुलाला पण ती बाधा लागलेली आहे, मुलाची पण प्रगती होत नाही.
हं. हां.
आता मी मध्यंतरी दिंडोरीला जाऊन आले बघा.
हो.
मी आता 14 ऑगस्ट आणि 15 ऑगस्टला तिथं होतो आम्ही दिंडोरी.
अच्छा. हां, हां.
माऊलीसोबत आम्ही झेंडावंदन सुद्धा केलेलं आहे. तुम्हाला मी लागलं तो व्हिडिओ पाठवील बघा. तर हां, तर मी तुम्हाला सांगते, तिथं गेलो, माऊलींना मी नाईट सेवा केली आम्ही, पण त्या दिवशी नेमकी माऊली आली नव्हते नाईट सेवेला.
पाठवा, पाठवा ताई तो व्हिडिओ पण. हां. हां.
तर मग मी माझा प्रश्न लिहून दिला तिथं की माझ्या मुलाचं लग्न करण्याची इच्छा होत नाही, माझे मिस्टर खूप त्रासदायक वागतात.
हं.
माऊलींनी सांगितलं तुम्ही मातृगया करून या म्हणे, आणि सिद्धमंगल पूजन सांगितलं त्यांनी, आणि भागवत पण करून घ्या म्हटले ते.
हो, भागवताने पितृदोष नाहीसा होतो.
हां, तर तुम्हाला खोटे सांगत नाही, आले मग मी. आणि तुम्हाला सांगते मी म्हणजे खूप खूप प्रयत्न करायची मी दिंडोरीचा योग येण्याकरता.
हं.
मी स्वामींना रोज पूजा झाली की मी म्हणायची, स्वामी मला दिंडोरीला घेऊन जा ना हो, मला कधी योग आणता हो तुम्ही, माझ्या लेकराचं लग्नाचं वय होत आलं, तुम्ही काहीतरी करा स्वामी. तुम्हाला सांगते माझ्या आत्ते बहिणीनं मग काढलं मला बाहेर, चल म्हणे तुला घेऊन जाते म्हणे मी.
हां.
स्वामी चाले म्हणजे तिच्या रूपामध्ये स्वामींनीच काढलं मला. मग जाऊन आलो आम्ही. मिस्टरांना सांगितलं असं असं करायचंय आपल्याला, मातृगया पितृगया करून यायचंय, परत भागवत लावायचंय. या माणसाच्या आले ना अंगात, काही सांगते म्हणे, काही करायला लावते म्हणे, तुला काही कामधंदे नाही.
हं.
आणि आता डिसेंबरमध्ये आम्ही नारायण नागबली करून आलो बघा.
अच्छा. हां.
तर अशी गोष्ट आहे ताई. मला दुसरा प्रॉब्लेम काहीच नाही, फक्त माझ्या मुलाचं चांगलं झालं पाहिजे, त्याचं ना लग्न झालं पाहिजे आणि त्याला पाहिजे तशी नोकरीमध्ये पगार वाढ झाली पाहिजे बघा. कारण ना
ताई ते पितृदोष जोपर्यंत जाणार नाही ना तोपर्यंत मग काही अशी प्रगतीच होणार नाही कोणत्या गोष्टीमध्ये. आधी पितृदोषाची सेवा करा तुम्ही.
मी ताई रोज तुम्हाला सांगू का, मी पितृअष्टक आहे ना हॅलो, पितृअष्टक मी पूजा करायच्या अगोदर वाचते बर का.
हं. हो हो हो. अच्छा, हां हां.
पंचमहायज्ञ करते अगोदर, मुंग्यांना साखर, अग्नीला तूप आणि पितृअष्टक वाचते. मग पायावर पाणी घेऊन गुळणा करून मग मी पूजा करते बघा.
खूप छान सेवा करता ताई.
तुम्हाला सांग.
हळूहळू कसं असतं, आपलं प्रारब्धाचे भोग जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत आपल्याला काहीच मिळत नाही.
हो ना. आणि हे नैवेद्य याला कावळ्याला छोटंसं एक नैवेद्य ठेवत असते. आणि कोणी मुलगा यो बाई यो कोणी यो त्यांना चहा म्हणजे ज्याच्या त्याच्या गरजेनुसार ज्याला त्याला मी खायला घालत असते.
हां हां.
बाई आली तर चहा करणार.
बरोबर, म्हणजे पंचमहायज्ञ तुम्ही एकदम व्यवस्थित करताय.
तर मला तेच नव्हतं ताई, माझ्या मुलाचं लग्न झालं पाहिजे. तो 34 वर्षाचा आहे. मला खूप खूप टेन्शन येतं ताई. आणि मी तुमचे सारखे व्हिडिओ ऐकायचे की नाही, मग तुमचा नंबर दिसला मला, मी म्हटलं चला आपल्याला या ताईला तरी प्रश्न विचारू म्हटलं आपण, म्हणून मी तुम्हाला फोन लावला होता.
हो हो.
तर तुम्हाला माझी एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही केंजळे दादा आहेत ना, त्यांच्याबरोबर माझं कॉन्फरन्सवर बोलणं करून द्याल का एक दिवस?
हं. हो. सध्या तर नाही ताई, ते त्यांची तब्येत ठीक नसल्यामुळे आता काही होणार नाही, पण ते बरं झाल्यानंतर मी नक्की करून देईन. हो.
म्हणजे ते आजारी आहेत का?
हो, थोडीशी तब्येत ठीक नाही आहे.
अच्छा.
हां हां, बोलतील ते मग नंतर. शेअर करू ना ताई?
आणखी काही अनुभव? हां,
शेअर करू ना म्हटलं?
करा ना, करा, बिलकुल करा. कारण माझ्यामुळं माझ्यासारखे बरेच काही बायकांचे प्रॉब्लेम असतात, त्यांनाही माझा अनुभव ऐकून आपण स्वामी सेवेला म्हणजे चांगल्या स्वामी सेवा करतील, त्यांचे पण प्रॉब्लेम नील होतील ताई. माहिती का, माझा खूप विश्वास आहे स्वामींवर. स्वामी आहेत, तुम्हाला सांगते, स्वामी ना कुठल्या का होत नाही रूपामध्ये मला दिसतात, माझ्या पाठीमागं असतात.
हो.
तुम्हाला कुठे सांगत नाही, कधी कधी माझ्या घरामध्ये मला असं कोणीतरी येऊन गेल्यासारखं वाटतं माहिती का.
अच्छा, हां हां. शेअर करते मी ताई. हां.
हां, चालेल चालेल, काही हरकत नाही ताई, काही हरकत नाही.
चालेल. हां, shreeswamisamarth ताई.
हो, श्री स्वामी समर्थ ताई.